नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, आता बीड असो, परभणी असो, हिंगोली असो, धाराशिव असो आणि अहिल्यानगर, देवीनगर असो सर, तर या भागांना सर पावसाची प्रतीक्षा आहे फक्त. आणि तसेच संपूर्ण महाराष्ट्रात कसा अंदाज राहील सर, आपल्या शेतकऱ्यांना अंदाज सांगावा.
पंचवीस आज नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा आणि धाराशिव या भागामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पाऊस येईल. नांदेड, लातूर, परभणीकडे पण वीस पासून वीस, एकवीस, बावीस, तेवीस नांदेड, लातूर, परभणी, जालना, इकडं नगर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सा सातारा, सांगली, सोलापूर, इकडं बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये वीस ते तेवीस चांगला पाऊस पडणार.
हो सर. हा, आजचं जे वातावरण आहे सर ते उघडीप सारखं झालेलं आहे, म्हणजे आज बुलढाणा जिल्ह्यात.
आणि आज इकडं नांदेड जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. नांदेड, लातूर, म्हणजे नांदेड कोण कुठं होईल ते नायगाव, धर्माबाद, नांदेड, इकडं अहमदपूर, उमरगा, लातूर, पुन्हा त्याच्यानंतर आम बसव कल्याण, इकडं तुळजापूर ह्या
हो सर.
रात्रीच्याला मग बराच पुढे येईल.
हो सर, म्हणजे ज्या जिल्ह्यांना पावसाची प्रतीक्षा आहे ती आज रात्री देखील संपू शकते. आणि वीस, एकवीस, बावीस जुलै हे तुम्ही तीन दिवस दिलेले आहे जे शेतकऱ्यांना आता पावसाची गरज आहे त्या.
मग हो मग उद्यापासून ना मग बीड जिल्ह्यात एक चांगला पाऊस राहणार आहे. जालन्याकडे राहील, परभणीकडे राहील, नांदेडकडे राहील, यवतमाळ राहील, हिंगोली राहील, लातूर, धाराशिव, नगर.
हो सर, नक्कीच आपल्याला शेतकऱ्यांचे मेसेज येत होते की नक्कीच डख साहेबांचा अंदाज घ्या आणि आपल्याला कधी पाऊस पडेल, म्हणजे बीड भागातील शेतकरी, धाराशिव, हिंगोली.
बर. हो हो सगळीकडे. हो
हो सर, तर वीस, एकवीस, बावीस जुलै या शेतकऱ्यांना आपण तारीख देऊया. तर ही महत्वाची अपडेट तुम्ही आपल्या चॅनलवर दिलेली आहे सर. नक्कीच सर, वेळोवेळी शेतकऱ्यांना आपल्याला असंच अपडेट देत चला रेकॉर्डिंगद्वारे.
बर.
आणि तसेच तुमचं जे अधिकृत चॅनल आहे त्या चॅनलला देखील शेतकऱ्यांनी भेट द्यावी आणि इंस्टाग्रामवर देखील पंजाब डख पंचेचाळीस एकोणतीस नावाने अकाउंट आहे, तिथे देखील नक्की फॉलो करावे. भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र सर.
धन्यवाद.